R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi.
Arohan microfinance service limited या सावकारी कंपनीकडून सामान्य नागरिकांची लूट, सर्वात जास्त व्याजदर, गुंडांकडून पैशासाठी पठाणी वसुली. नागपूर येथील माजूर अधिकारी कर्मचारी यांच्याकडून सामान्य सदस्य यांनी तक्रार केल्यास त्यांना जीवे मारण्याच्या धमकी. आर बी आय झोपेत. आरोहण मायक्रोफायनान्स सर्व्हिस लिमिटेड नामक कंपनी हे महिलांना व्यवसाय करण्यासाठी गटाच्या नावावर व्याजावर कर्ज देऊन हप्तेवारी पद्धतीने पैसे वसुली करते. सदर आरोहण मायक्रोफायनान्स सर्व्हिस लिमिटेड कंपनीचे आपल्या विभागात नागपूर मुख्य ठिकाण असून यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, धामणगाव रेल्वे, दारव्हा, पुसद या चार ब्रांच आहेत. सुरुवातीला या कंपनीकडे व्याजावर कर्ज घेणारे सदस्य नव्हते. त्यावेळी या कंपनीने अतिशय नरमाईने काम करीत आपले फाउंडेशन पुसद शहरासह परिसरात मजबूत केले. सामान्य लोकांना कमी व्याजदर दाखवीत कर्ज वाटप केले. जशी कर्ज घेणारे सदस्य यांची संख्या वाढली तसे कंपनीचे नियमही बदलत गेले. कंपनी व्याजदर कमी व्याजदर दाखवीत सामान्य महिलांना कर्ज देऊन त्यांना कर्जदार बनविले व आता त्या दिलेल्या कर्जावर अमाप व्याज आकारित महिलांचा पैशासाठी छळ केला जात आहे. दिलेले कर्ज संपले तरी वसुली संपत नाही. दिलेल्या कर्जाच्या दुप्पट वसुली केली जात आहे. कर्जावर विविध ड्यू दंड लावून कर्ज घेणारे यांच्यावर कर्जाचा बोजा आणखीन वाढविला जात आहे. आरबीआयच्या सर्व नियमांचे उल्लंघन करून मनमानी व दादागिरी कारभार आरोहण मायक्रोफायनान्स सर्व्हिस लिमिटेड या सावकारी कंपनीकडून व त्यांचे नागपूर येथील अधिकारी यांच्याकडून केला जात आहे. सायंकाळी सहा तीस अथवा सात नंतर वसुली करता येत नाही, तर कर्जधारक यांच्या घरी जाता येत नाही. पण रात्री उशिरा कर्जधारक यांच्या घरी जाऊन दादागिरी, शिवीगाळ करतात. साहित्य उचलून कंपनीचे लोक फेकतात, साहित्य उचलून कंपनीचे लोक आणतात, साहित्याची फेकाफेक केली जाते. कर्जधारक यांना आत्महत्या करावी लागे इतके मजबूर केले जात आहे. कर्जाचा हप्ता मागे पुढे झाल्यास कर्जधारकांना दंडाच्या नावाखाली अमाप दंड सुनाविला जात असून गुंडांकडून पठाणी वसुली केली जात आहे. पैसे भरूनही लोकांचे सिबिल जाणून बुजून खराब केले जात आहे. आरोहण मायक्रोफायनान्स सर्व्हिस लिमिटेड शाखा मालानी लेआउट पुसद यांच्या अन्यायकारक व गुंडागर्दीच्या विरोधात सामान्य नागरिक एकवटला असून एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या कार्यालयासमोर लोकहितार्थ लोकशाही मार्गाने आरोहण मायक्रोफायनान्स कंपनीचे संस्थापक दिनेश कुमार मित्तल, M D Manoj Kumar Nambiar, C O head Rajiv Gupta Mumbai Kolkata, zonal manager Manish Kumar Nagpur, regional head Suraj Katole Nagpur, area manager Prabhu Yewale, bank manager Rathod Pusad branch या सर्वांवर कडक कारवाई करून आरोहण मायक्रोफायनान्स सर्व्हिस लिमिटेड तालेबंद करण्यात यावे व आरबीआयने झोपेतून जागे होऊन नागरिकांना न्याय द्यावा. आता पुसदसह महाराष्ट्र राज्यात आरोहण मायक्रोफायनान्स कंपनीकडून सर्वसामान्य लोकांची व्याजदराच्या नावावर होणारी लूट थांबवावी करिता मोठे आंदोलन जनसामान्य कर्जधारक नागरिकांकडून उभे केले जाणार आहे. आरोहण मायक्रोफायनान्स कंपनीचे संस्थापक व मुख्य अधिकारी कर्मचारी यांच्यावर फौजदारी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे. यासाठी सर्वसामान्य नागरिकांचा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या कार्यालयासमोर लढा तथा विविध प्रकारचे आंदोलन उभे केले जाणार आहे. R N N news Marathi.